राज ठाकरे यांनी आपल्या शिवतीर्थ निवासस्थानी एक आमरसपुरीचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ठेवला. हा कार्यक्रम झाला न झाला तोच राजकीय वर्तुळामध्ये प्रचंड अशी खळबळ माजली आणि अशा शक्यता, अशा चर्चा रंगात आल्या की आता ही दोन मराठी माणसं एक येत आहेत की काय, दोन मराठी सेना एकत्र येऊन मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार का, अशा शक्यता. आणि दोन्हीही शिंदे सेना आणि मनसेना या दोन्ही सैनिकांमध्ये हा विषय चर्चेला आला होता. परंतु या दोन्ही सैनिकांचा आनंद हा आउटघटकेचा क्षणिक ठरला, कारण या दोघांमध्ये अगदी या स्नेहभोजनात देवेंद्र फडणवीसांनी मिठाचा खडा टाकला आणि एका दगडामध्ये दोन पक्षी कसे मारले जातात, म्हणजे मनसेना आणि ही शिंदे सेना या दोघांनाही अगदी या देवेंद्र फडणवीसांनी कात्रजचा घाट दाखवला असं म्हणता येईल. त्याचं घडलं असं की या दोघं एकत्रित येत आहेत, स्नेहभोजन करतायत. पाठीमागचे जेवढे रुसवे फुगवे होते, माहीमची निवडणूक असेल, म्हणजे पुत्र अमितला उभं केलं त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी त्यांना पाठिंबा दिला नाही, त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभा केला, ते सगळ्या गोष्टी मागे टाकून ते पुढे चालले होतेच ना. आणि त्यातच आता मात्र देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं स्नेहभोजन कुठंतरी त्यामध्ये वितुष्ट दोघांमध्ये यावं असा पुरेपूर कार्यक्रम लावलेला या दोघांचा. आताच कुठेतरी राज ठाकरे यांचं ते बँकामध्ये अधिकाऱ्यांनी मराठी बोलावं, मराठी स्वाभिमानाचं, मराठी अस्मितेचं जे हे चाललं होतं त्यांचं विषय, तर तो कुठेतरी उदय सामंत यांना पाठवून कसा बसा शांत केला होता. आणि आता त्यातच हे दोन एकत्र येत आहेत, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे. आता जर एकनाथ शिंदे सरकारमध्ये आहेत, राज ठाकरे हे सरकारमध्ये नाही आहेत, मग जर एकनाथ शिंदे यांची कोंडी करायची आणि राज ठाकरेंना एकनाथ शिंदेच्या विरोधात कसं उभं करायचं याचा खेळ केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीसच करू शकतात. झालं असं की त्रिभाषा सूत्र सरकारनं जे अवलंबलेलं आहे त्यामध्ये हिंदी ही महाराष्ट्रामध्ये आता सक्तीची भाषा करण्यात आली. आता सक्तीची भाषा हिंदी करण्यात आल्याबरोबर राज ठाकरेंचं पित्त खवळणं साहजिकच आहे आणि ते प्रत्येक मराठी माणसाचं खवळायलाच पाहिजे, कारण मराठी माणसाला मराठी भाषेचा स्वाभिमान नसावा हे चुकीचंच आहे ना.
मग अशा वेळी जर हे सरकारनं कालच हे स्नेहभोजन झालं आणि आज हिंदी सक्तीची भाषा म्हणून आली आणि राज ठाकरेंनी क्षणाचा विलंब न करता स्वच्छ शब्दात सांगतो की हे खपवून घेतलं जाणार नाही, हिंदी राज्यामध्ये सक्तीची होऊच शकत नाही आणि ती आम्ही होऊ देणार नाही, असा एल्गार ठोकला. आणि मग आता जर राज ठाकरे आता यामध्ये एवढ्यावर थांबले नाही आहेत ना, ते म्हणाले की पुस्तकं दुकानामध्ये विकली जाणार नाहीत, शाळेमधनं वाटली जाणार नाहीत, आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. हे तुमचे लाड किंवा ह्या ज्या सक्तीच्या गोष्टी आहेत, म्हातारी मेल्याचं दुःख नाही हो, काळ सोकवू शकतो. मग जर आज ही हिंदी सक्तीची केली आहे, उद्या नवा फतवा काढणार आणखीन काही, मग त्यावेळेस काय करणार? त्यापेक्षा आत्ताच या हिंदीच्या विरोधामध्ये अगदी खंबीरपणे उभा राहण्याचा मनोदय म्हणजे ठाम निर्धार राज ठाकरे यांनी केला आणि तो त्यांच्या एकंदरीत राजकीय तत्वाला अनुसरूनच होता. आणि त्यांनी जर खरोखर या देवेंद्र फडणवीस अथवा या केंद्र अमित शहा, देवेंद्र हे नरेंद्र मोदी यांनी ही सक्तीची भाषा दक्षिणेमध्ये लावून पाहावी ना, तमिळनाडूमध्ये, कर्नाटक, तेलंगणा तिकडे खाली दक्षिणेमध्ये लावून बघावी, तिकडे लावता येत नाही, महाराष्ट्रामध्ये लावतायत. हे चुकीचं धोरण महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. म्हणजे एकंदरीतरित्या अगोदरच मराठी अस्मितेचा विषय आलेला होता आणि त्यामध्ये पुन्हा आणखीन नवा विषय हिंदी सक्तीची करून राज ठाकरेंना नवं काम देवेंद्र फडणवीसांनी नक्कीच दिलंय. आणि मग आता हे एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेंना तर दोन्हीकडून मार कसा की सत्तेमध्ये आहेत, इकडे सत्तेमध्ये असताना त्यांच्या डोक्यावर देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार यांना बसवलंय. कोणताही निधी जर पाहिजे असेल तर ती मर्जी ही देवेंद्र फडणवीसांची आहे, पण नाव मात्र अजित पवारांचं. म्हणजे एकंदरीतरित्या अजित पवारांच्या वाहनेनं हे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंना ठेचण्याचा उद्योग करतात. बघा आता सरकारमध्ये आम्हाला निधी मिळत नाही, विकास कामं म्हणजे विकासाचा निधी मिळत नाही आणि त्या अर्थ मंत्रालयामध्ये आमच्या फायली रोखून धरल्या जातात. या तक्रारी म्हणजे सरकारमध्ये अगदी पहिल्या दिवसापासून नाराज असलेलं एकमेव नेता कोण असेल असं जर प्रश्न विचारला तर ते एकनाथ शिंदेचं नाव प्रत्येकाच्या तोंडामध्ये आहे, कुणाला सांगण्याची गरज नाही. रुसले की दरे गावात जाऊन बसले, हे असं पक्क गणित आणि पत्रकार त्यांना सोडायला तयारच नाहीत. ते कधी रुसतात आणि कधी धावतात दरे गावामध्ये याच कॅमेरे तिकडे लक्ष ठेवूनच असतात.
म्हणजे एकंदरीतरित्या सरकारमध्ये असताना अजित पवारांच्या हातानं त्यांचे काम केलंय देवेंद्र फडणवीसांनी आणि सरकारमध्ये बाहेर पडून त्यांनी राज ठाकरेंबरोबर नवा पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला आहे. मन म्हणजे मनसैनिकाबरोबर पूर्वाश्रमीचे जे काही त्यांचे मधुर संबंध आहेत ते दाखवून मनसेना आणि शिंदे सेना या दोन मराठी सेना एकत्र येत आहेत. हे एकत्र जर मराठी दोन माणसं जर एकत्र यायला लागले तर हिंदी भाषिकाच्या लोकांना सहन कसं होईल? आणि हिंदी भाषिकांचे सेनापती राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. दोन मराठी माणसं एकत्र येत असतील तर त्यांच्या स्नेहभोजनात देवेंद्र फडणवीस मिठाचा खडा टाकणार नाहीत असं होऊच शकत नाही. कसं होईल हो? मग देवेंद्र फडणवीसांनी हिंदी सक्तीची केली, मग आता आपोआप काय होणार? राज ठाकरे या एकनाथ शिंदेंना म्हणणार, निक्षून सांगणार ना तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, सरकारमध्ये थांबून सरकारमध्ये राहून तुम्ही आम्हाला, आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदी करण्याचा प्रयत्न सोडून द्या, सरकार म्हणून राज ठाकरे एकनाथ शिंदेच्या विरोधात जाणार. म्हणजे बघा, राज ठाकरेंना शांत होऊच द्यायचं नाही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत. यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचं पक्क ठरलेलं दिसतंय. म्हणजे ज्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका असतात त्यामध्ये हिंदू मुस्लिम केल्याशिवाय त्यांना निवडूनच येता येत नाही. धर्मा ध्रुवीकरण, धर्माचं ध्रुवीकरण त्यावर आधारित. पण आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकायची असेल तर उत्तर भारतीय विरुद्ध मराठी माणूस, मराठी विरुद्ध हिंदी असा संघर्ष मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत शांत होऊ द्यायचा नाही, हे देवेंद्र फडणवीसांचं सूत्र आहे. आणि त्यामध्ये सर्वात मोठं साधन कोणतं असेल तर राज ठाकरे आहेत. मग राज ठाकरेंनी विषय जरी प्रामाणिकपणे उचललाय तरी तो विषय प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या उत्तर भारतीयांचं ध्रुवीकरण भाजपाकडे होतोय आणि एकनाथ शिंदेची कोंडी होते. म्हणजे एकनाथ शिंदेंना जसं मांजरानं उंदराला खेळवायचं तसं देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना नुसतं खेळवतात. इकडून प्रेमाने लढवाळपणे तिकडे गेले की फटका, आतमध्ये सरकारमध्ये आलं तरी फटका, तोंड दाबून बुक्क्याचा मार कशाला म्हणतात ते एकनाथ शिंदेच्या वाट्याला हे देवेंद्र फडणवीसांनी आणून ठेवलेलं आहे. मग आता जर हे दोन मराठी माणसं एकत्रित येणार नाहीत आणि हिंदी विरुद्ध हिंदू म्हणजे मराठी हिंदू, हिंदी हिंदू विरुद्ध मराठी हिंदू हे मुंबईच्या मुंबई महानगरपालिकेचं निवडणुका जिंकण्याचं सूत्र ह्या देवेंद्र फडणवीसांनी तयार ठेवलेलं आहे आणि त्याच धर्तीवर ते या निवडणुका लढणार आहेत. कारण आता जेवढा मराठी एकत्रितरित्या म्हणजे शिकार करायची तर कशी करायची, एकनाथ शिंदेंना जर जोपर्यंत उद्धव ठाकरेंच्या एक एक संघ सेना आहे तोपर्यंत एकनाथ शिंदेची शिकार किंवा उद्धव ठाकरेंची शिकार करता येणार नाही ना.
मग एकनाथ शिंदेंना कळपातून बाहेर काढायचं आणि मग एकनाथ शिंदेंची शिकार करायची, राजकीय म्हणतोय बरं, नाही तर त्याचे काही वेगळे अर्थ काढून पुन्हा खाली कमेंट यायला सुरुवात. तसं काही नाही, राजकीय शिकार कशी करावी आणि एका दगडामध्ये अनेक पक्षी कसे मारावेत हे केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस हे आधुनिक आधुनिक चाणक्यच करू शकतात, दुसरा कुणी करू शकत नाहीत. आणि मराठी माणसाचा जो आत्ताचा राज्यामध्ये जर खरा शत्रू कोण असेल तर हे हिंदी भाषिक आणि हिंदी भाषिकांचा सेनापती कोण असेल तर देवेंद्र फडणवीस. म्हणजे कोपरगावची भाषा राजभाषा ही कोणती आहे? ती हिंदी आहे. हे सांगणारे जे भैया जोशी त्यांच्या विरोधात हे देवेंद्र फडणवीस बोलू शकतात का? नाही. काल परवा आणि आत्ताही काल परवा पुन्हा आणखी एक प्रकरण, मराठी गंदे लोग है, मांस मछली मटन खाते है. गुजराती कुणीतरी ते गुजराती त्या चाळी ह्याच्यामध्ये सोसायटीमध्ये मराठी माणसांचा अपमान कसा करावा हे गुजराती मारवाडी वगैरे ते करतायत आणि मनसे त्याविरुद्ध आवाज उठवत आहे. परंतु ही जी लोक आहेत इथे महाराष्ट्रामध्ये ती जी दादागिरी करतायत ती कोणाच्या जीवावर करतायत? राज ठाकरे खंबीरपणे जरी म्हणत असले की आम्ही आहोत, पण सरकारचं पाठबळ, देवेंद्र फडणवीसांचं पाठबळ या हिंदी भाषिकांच्या पाठीमागे आहे, हे आपल्याला कसं विसरता येईल? म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी एका दगडामध्ये आता दोनच नाही तर तीन पक्षी मारले. एक म्हणजे राज ठाकरेंची मनसे, त्यांच्या हाताला काम दिलं म्हणजे ते ध्रुवीकरण, त्याचा फायदाही झाला आणि राज ठाकरे त्याच्यामध्ये गर्क राहतील, आता सक्ती होणार नाही, म्हणजे शाळामध्ये जातील, दुकानामध्ये जातील, हिंदीची भाषा येणार नाही, याच्यासाठी ते कामाला लावतील मनसैनिकाला. एकनाथ शिंदेचं सरकारमध्ये गुची आणि इकडे युतीही कोणाबरोबर होणं शक्य नाही. आणि तिसरं म्हणजे मराठी भाषिकांची शिकार, या तिन्ही शिकार एका दगडात तीन पक्षी मारले देवेंद्र फडणवीसांनी. आपलं याविषयी काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.